Hello everyone, welcome back to my channel Army wife crazy life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर मी आली आहे माझ्या मावशीकडे. तर इथे चालू आहे आमची नानोऱ्याची तयारी. आंघोळ घालायची आहे नवरदेव नवरीला, सोबतच पाच जणं पण आंघोळ करणार आहे, त्यासाठी आलेली आहे. आणि तुम्हाला माझा आवाज दिसतच असेल, तब्येत काही ठीक वाटत नाही आहे त्याच्यामुळे. तर चला मी इथे तयारी करते आणि सजावट पण तुमच्यासोबत शेअर करते, कसं कसं प्रोग्राम राहणार आहे. तर आणि खूप मज्जा राहणार आहे नानोरामध्ये. स्पेशली आमच्या विदर्भातला नानोरा कसा असते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा.
करू बाय.
इथे करत आहे मी डेकोरेशन. आणि ज्या नवरीसोबत कुरवड्या आल्या होत्या दोघीजणी, म्हणजे ज्या दोघीजणी सवासणी होत्या त्या पण मला इथे हेल्प करून राहिलेला आहे डेकोरेशनसाठी. डेकोरेशन खूप काही करणार आहे, सिम्पलसं डेकोरेशन आहे. तर बघा कसं करते मी.
उठून नाही दिसतंय पण हे बघ, पिवळे छान वाटतात.
हे बघा आमचं डेकोरेशन इकडे डन झालेलं आहे. हे घासायला पाहिजे होतं ग.
पितळी निघून जात.
हम्म, तेच त्याच्याने लुक गेला बाई. इकडे आलेले आहे सगळे वरती. तर इथे चारी बाजूनी धाग्याने बांधायचं असतं नानोरा, तर ते गडूने बांधत आहे इथे चौघीजणी चार कोणत्यावर. तर असं नानोरा तुमच्याकडे सुद्धा असते का सांगा नक्की कमेंट्समध्ये. तर हे आहे प्रणयचे आई बाबा, हे सुद्धा बसले होते आंघोळीला. पाच जोड पाच जोडपे बसत असतात म्हणतात आंघोळीला. तर सगळ्यात आधी हे दोघं जण बसलेले आहे इथे.
एक जण खालच्या बाथरूम मध्ये जायचं.
मला तर काहीच वाटलं नाही, मजा आली. बरं असलं म्हटलं मी वगैरे आंघोळ करायला.
दिसत आहे.
सांगून राहिले.
सांगा उखाणं नाही असं थोडी असते.
सांगा लागते.
एवढे छान भजन म्हणता तुम्ही, उखाणं नाहीत का तुम्हाला? असं होईल का? उठू नका देऊ ताई त्यांना.
तू कशी देणार आहे?
हा हा तेच.
तू कशी देणार आहे मी?
इथे ज्या नवरीसोबत आल्या होत्या दोघीजणी सवासनी, आम्ही त्यांना भरवण्याचा प्लॅन केला. त्यांच्यासाठी कलर वगैरे आणला होता वेळेवर. आणि इथे बघा आम्ही त्यांना
पळू नका.
हे एक बसले रातमध्ये इले ओढ ना. ए तनू.
ए बा, खतरनाक. समजलं, याच्यानंतर याचं नाही.
याच्यात कोण होतं?
मी तर साहेब बसूनच आहे, मी जाणार कुठे?
अरे किल काऊन नाही मला करून राहिली?
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
बस बस, पाणी संपल आपल्याकडलं. नाही संपत.
घे ना, घे ना, स्वतःवर आहे, पाणी संपन म्हणजे.
आता तुम्ही माझ्याकडून नाही का?
हा, गेला. बस झालं ना, एक दोन बोल.
कलर
त्यानं ओला ओला कलर बरोबर लावून आणला. वा वा वा, गुलाबी गुलाबी. त्याने एकटा दोघीला भारी पडून
महाकडून तू
आणखी. भरला का नाही मग?
शिपू नको रे, बस. कलरची आयडिया युवनच्या बाबाची होती, कलर घेऊन आले होते ते. आता त्यांना पण नाही सोडून राहिलं या.
झाला खतम.
मस्त ते तिला राहिलं ते
नाही नाही नाही.
त्यानं मस्त ओला कलर आणला रे.
ए तनु.
एक खराब होता.
माती आणा ना रे.
थोडंसं सुकू द्यायला पाहिजे त्यांना, पाणी नको.
पाणी नको देऊ, वाढव त्यांना उन्हात.
आपल्याकडे दुपारी.
इथे आम्हाला बसवलेलं आहे आता आंघोळीला. मी तर काही आंघोळ करणार नव्हती, कारण तब्येत ठीक नव्हती, पण शेवटी यांनी ओलं केलंच, त्याच्यामुळे मी पण बसलेली आता आंघोळ करायला.
फौजी आहे देशाचा कणा, अनुपरावाचं नाव घेते, भारत माता की जय म्हणा.
यो, भारत माता की जय.
हा?
इकडे विचारलं म्हणा.
हा, इकडे विचारा.
आमच्या जवाईला विचारलं.
आंघोळ नाही केली का तू?
चलो.
जवळ विचारलं
अरे त्याला नाव विचार ना.
सांगा जिजू.
नाही नाही सांगाच लागते.
सांगा जिजू लवकर.
हा.
पाठ करून ठेवायला लागते.
अबे, पहिले सांगत होतो ना, पाठ करून तुझी ठेवलं होतं. सांग रे भाई एखादं.
सांगा नाही तर पाणी
माझं एकच आहे जिजू.
तो दोन बकेट अजून टाक.
नको बस पाणी संपून जाईल. सांगा पटकन त्यांना.
चला. हम्म. नाही येत ना.
ते आणलं का खोबरं?
उमाबाई काय लिहिलं वरती तू?
का तू घेऊन
तू हसायला?
तुम्हाला व्हिडिओ घेते जा. थांबा दोन मिनिट. चाबी आहे ना?
आंघोळ करून काही फायदा नाही म्हणते आज.
नाव ऐकायचं आहे आजोबाला, नाव ऐकायचं आहे म्हणते उखाणं. शताक्षी. थांबा मग वेट करा.
उन्हात थांबव का?
उन्हात नका थांबू जिजू, आंघोळ करून.
काय नाही.
हम्म.
तुझी इच्छा. वन टू
काढून घे कसं तशी काढून घे, काढून घे.
थ्री.
नाही ते डोक्यावर घेऊन टाकत गदा.
नाही, जेव्हा तेव्हा थुकते तेव्हा वरता.
टाकन तेव्हाच मजा
हा.
याच्या याच्या बरोबर.
बापरे, बरोबर लाईन.
हा.
खोबऱ्याचं दुसऱ्याच्या जागेवर उडलं.
कलर लावला.
याला सुरुवात केली.
बहिणीनं पाणी.
बरोबर आहे त्याचं.
नाही, नाही, आमच्या जागेवर.
लक्षात ठेव, याच्यानंतर सुरुवात मी केली तरी तुझ्या नाव येणार आहे.
हे दादाला पण काढायचं असं काही नाही.
मावशी मजा येत असते.
गावाचेच आहे.
ए चारदा झाला एकदा उदी.
काका देते ना मग.
टाका पाणी त्याच्या ह्याच्यात.
नाही, तिथे नसत.
चला सांगा आता उखाणे.
पहिले हा.
नाही पहिले तू. हा. नाही नाही, पहिले हा.
हो का?
हा, घ्या.
आता ते थंडी लागून राहिली
लवकर.
काचेच्या वाटीत भिजवल्या होत्या तुरी.
हम्म.
काचेच्या वाटीत भिजवल्या त्या तुरी, सताक्षीला आणलं घरी नांदंत खरी.
नांदत नाही कुठं जाते.
भेटला तरी.
एवढा.
केस झाले ओले, टावेल द्या पुसाला, अं, प्रणयरावांचं नाव घेते, अं, शालू द्या नेसायला. विचार करून जाऊ.
तू खाली जा.
आता घ्या लागते.
तन्मय परत कलर घेऊन आलेला आहे आणि आम्ही बघा प्लॅन कसा केला, त्यांना कसा कलर लावलेला आहे परत. ए अ, काय नाव आहे शिवानी, इ- तुला हे बोलवत आहे माझी मावशी.
ई, नको रे तनू नको.
मस्त बस जमलं.
बा.
काय लावलं? काहीच तर नाही याच्यात.
पाणी टाक, काहीच तर नाही याच्यात.
गोल्डन मार्क्स आहे तो.
पाणी टाका म्हणजे कलर येईल त्याला.
काहीच नाही ना, हे काय याच्यात?
ए राहू दे ना आता काय नाही.
मागं गोडा
काहीच नाही, क्रीमचा वास येऊन राहिला फक्त त्याच्यात.
कोणतं क्रीम आणलं रे? डेट गेलेलं.
काहीच तर नाही त्याच्यात.
गोल्डन वार्निश आहे.
कलरच नाही.
काही काही लावून काही फायदा नाही.
तुझ्यापेक्षा जिजीचा.
पड.
एकच जीची.
अबे, खराब झालेला आहे ना.
नाही नाही आहे.
ए डेट गेलेला आहे रे, राहू दे.
डेट गेलेला आहे.
आता आम्ही चाललेला आहो घरी. आंघोळ इथे प आमची अशी मस्ती झाली. आता आंघोळ करून त्यानंतर परत इथे सत्यनारायणाची पूजा आहे, त्यासाठी रेडी होऊन येऊ. तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
चलो.
झालो आहे रेडी आम्ही आणि चाललेला आहो प्रोग्रामच्या तिथे. आणि ह्यूज गाडी आली, हे आली, गाय आली. तर आज सत्यनारायण आहे, तर नवरदेव नवरीला गिफ्ट द्यायचं आहे, त्यासाठी इथे आलेलो तो पॅक करून घेतलेला आहे गिफ्ट. गिफ्ट पहिलेच घेऊन ठेवलं होतं, इंडक्शन घेतलेला आहे त्याच्यासाठी, कॅन्टीनमधून त्याला पाहिजे होतं तर. आणि तिच्यासाठी एक छानसा मी बटवा घेतला आहे. आणि इथे पोचायला थोडं लेट झालेला आहे, तर पूजा ऑलमोस्ट झाली होती, आरती वगैरे चालू होती सत्यनारायणाची.
प्रचोदयात्. ओम भास्कराय च विद्महे दिवाकराय च धीमहि तन्नो सूर्य प्रचोदयात्. नानासुगंधि पुष्पाणि यशो कालो भवानी च पुष्पांजलि मया दत्त ग्रहाणात् परमेश्वर ग्रहाणात् परमेश्वर. वाहून घ्या देवाजवळ. मंत्र पुष्पांजली समर्पयामि.
आई कुठे गेली?
ओम सत्यनारायण भगवान की जय.
हो
बसून घ्या तुम्ही.
बघ ना
हॅलो हॅलो
वाहून घ्या. सोडलेलं तस्य ब्रह्मार्पणमस्तु.
डिक्कीमध्ये असंच निघते.
काऊन लढते तो?
तो गरम होऊन राहिला ना त्याला, घरात आणवर त्याला.
थोडंसं काढून घ्या देवाचं. प्रसाद ठेवायचा शिव्याचा.
तिथंच आहे तिथंच आहे.
काढा ना चमचा देवाचा.
इथे सांगितलं आहे मला शताक्षीची ओटी भरायला आहे, नंदेलाच भरायची असते म्हणते, आणि गाठ पण सोडायची आहे मलाच. तर तब्येत काही माझी ठीक नाही आहे, त्याच्यामुळे जास्तच तुम्हाला दिसूनच पडत असेल मी किती बिमार आहे. तर ताप वगैरे खूप आहे मला आज.
घ्या. पहिले शेवटी नारळ टाकायचे पाचव्यांदा, पाचव्या वेळेस. पहिले एक एक वस्तू घ्या, सुपारी घ्या, ते काढून घ्या लागेल.
ते काढून घ्यायचं.
घ्या माझ्याजवळ. अश्वदाय गोदाय धनदाने महाधने धनं देहि सर्वकामाक्षि देहि मे. ओम श्रीच लक्ष्मी च वर्त्यां रात्रे पारक्ष्मी नक्षत्राणि रूपमश्विन व्याकम एखन्निखानं मुम्मैखान सर्वलोकं मैखानः. पाचवा आहे.
थांबा थांबा, दुसरं नारळ देतो.
सगळं सगळंच टाकून द्या ना तांदूळ, सगळेच तांदूळ टाकून द्या.
हो. केळी टाका त्याच्यावर. थांबा, बांधू नका. हळद कुंकू वा ओटीला. हा, नमस्कार करून. कोण मोठा आहे? हा, तुम्ही करा. आता नाव घ्या उठून.
आता मोबाईल देऊ नका, मोबाईल देऊ नका सुनबाईला नाव.
ज्यांना आठवलं ते घ्या, तुम्ही कुणी घ्यायचं.
पुरणपोळीवर वा वाढलं सा साजूक तूप, पुरणपोळीवर वाढलं साजूक तूप, सताक्षी आहे माझी एकदमच नाजूक तूप.
हम्म.
चुकलं चुकलं तर परत घ्यावं.
दुसरं घ्या लागते.
बरं, साधं घेऊन टाका एखादं.
रिपीट करते.
हा, या मग घेऊन वा लवकर असं.
मी सांगू का कांदा?
विड्यानंतर जेवण झालं.
सांगू नको गं.
त्याच्यात भरून आणले का उकाने? घ्या लवकर, भूक लागली.
नवे नवे जोडपे अ, आशीर्वादासाठी वाकले. अ, नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले. अ, प्रणयरावांसोबत अ, संसारात
कशी तरी वागणे.
प्रेमान वागते म्हणणं.
प्रेमान वागणे म्हणा, काही काही करू नका.
संसारात
ए बाई, प्रसाद घ्या का समीक्षा?
इंटर्न केले आहे.
समीक्षा.
ठीक आहे.
प्रसादाचं
प्रसादाचं.
शिव्या.
दोन्ही देऊ?
हा, दोन्ही घ्या.
सोडू?
हा, तुम्ही घ्या थोडं.
नाव घ्या, नाव घ्या, नाव तरी काय घ्यायचे, अनुपरावला शेवटी अहोच म्हणायचे. अनुपरावचं नाव घेते मी, ते माझे विठ्ठल, मी त्यांची रुक्मिणी.
वा वा, छान छान. मला मला नमस्कार करून घ्या.
इथे झालेला आहे सत्यनारायणाची पूजा. आता नवरदेव नवरी सगळ्यांना पाया लागत आहे. तर मंडळपाठ सगळ्यात आधी गेले, जेंट्स वगैरे बसले होते सगळे मोठे, त्यांच्या पाया वगैरे लागणं चालू आहे इकडे. आणि सत्यनारायणाच्या दिवशी आमच्याकडे जेवढ्याही लेडीज असतात त्या नवरीला गिफ्ट देत असतात, चांदू चांदीच्या सोन्याच्या अशा वेगवेगळ्या गोष्टी. तर प्रत्येकजण गिफ्ट देत आहे. तर या आहे प्रणयच्या आत्या, त्यांनी चांदीचं काहीतरी गिफ्ट दिलेलं आहे तिला. तर असं प्रत्येक जणांनी चांदी सोन्याचं दिलेलं आहे. माझी आई आहे, हिनेसुद्धा गिफ्ट दिलेलं आहे चांदी सोन्याचं. जे काय गिफ्ट आहे हे सगळं तुमच्यासोबत मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि नेक्स्ट व्हिडिओ जो आहे चांदी सोनं काय काय मिळालं आहे नवरीला ते नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार. ही प्रणयची आई आहे, हिनेसुद्धा शताक्षीला काहीतरी गिफ्ट दिलेलं आहे, ते काय आहे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया.
नाही, चांगला लागतो.
आरामात मारतो. आवाज
साष्टांग दंडवत.
दादा नाही, दादासाठी एवढा व्हिडिओ काढला तर आरामात चालू. घे, तिच्यात पाहायला लागलो. असे- असा व्हिडिओ काढतो.
थांब थांब थांब.
डिस्प्ले लावण्याच्या मोबाईल मध्ये आहे ते.
थांबा, एका वेळेस सोड आता. ये ये साष्टांग दंडवत.
हा. गाडी तरी दे, त्याच्यात तरी निघेल.
तर या आहे प्रणयच्या मैत्रिणी, यांनीसुद्धा गिफ्ट आणलं होतं, यांच्यासाठी छान बॅग आणली होती. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नवरीला काय काय गिफ्ट मिळालेलं आहे सत्यनारायणाला ते तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि कमेंट्समध्ये सांगा की कसा वाटला आजचा व्हिडिओ. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.